हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. गव्हाचं ना पीठ संपलेलं म्हणून इथं गहू दळून घेते. ज्वारीचं पण पीठ संपलं, ज्वारी पण दळायचं आहे. पण ना आज ना गिरणी बंद आहे, आज मंगळवार आहे म्हणून गिरणी बंद आहे. उद्या ना ज्वारी दळून आणते. गहू दळते तोपर्यंत मी इथं शेंगदाणे खरपूस असं भाजून घेते. शेंगदाण्याचं कूट संपलेलं, भाजीत पण टाकायला नव्हतं म्हणून मी इथं शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेते आणि खरपूस असं आणि असं ब अर्धा किलोचं शेंगदाण्याचं कूट करून ठेवते. दोन डबे असे भरतात माझे, महिनाभर तर टिकून राहतात व्यवस्थित. खरपूस भाजलं तर अजिबात ते शेंगदाण्याला बुरशी लागत नाही, नाहीतर तसंच ठेवलं ना थोडं कच्चं बिच्चं भाजून ठेवलं की ना तर बुरशी लागते. इथं चांगलं भाजते तोपर्यंत मी इकडे आज स्वयंपाकाला ना मी दोडक्याची भाजी करणार आहे. दोडका शिरवळ काय म्हणतात त्याला, दोडकाच म्हणत असेल तर मला नक्की सांगा. मी तर ह्या भाजीला दोडकाच म्हणते. वरतून असं साल कापून घेते, त्याच्यानंतर असं बारीक असं कट करून घेते चांगलं. त्याच्यानंतर एकदम बारीक आणि दोन असं करून घेते कापून छानपैकी. आणि कापून जास्त उरलं तर मी फ्रीजमध्ये ठेवते. दोन दिवस तर भाजी खराब होत नाही, दोन तीन दिवस तरी फ्रीजमध्ये असं ठेवलं तर. मी असं बारीक असं कापून घेते. त्याच्यानंतर ना मी कांदा टमाटर आणि लसूण असं कापून बारीक कापून घेते. आणि आज मी स्वयंपाक ना दोडक्याची भाजी चपाती करणार, हे दोनच करणार आहे, जास्त असं काही करणार नाही.
शेंगदाणे भाजायचं एक बॅच झालं आहे माझं आणि थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढून ठेवलं. ही दुसरी बॅच आहे. ह्याला पण चांगलं असं खरपूस भाजून ना त प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवते. तोपर्यंत इकडे चपाती आणि भाजी करून घेते, तोपर्यंत थंड होते. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये असं वाटून घेते. तुम्ही पण असं शेंगदाणे भाजून महिनाभराचं स्टोअर करून ठेवता का नक्की कमेंटमध्ये सांगा. महिनाभराचे शेंगदाणे भाजून स्टोअर करून ठेवायचं ही पद्धत माझी कशी वाटली मला ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी तर अशीच पद्धत आहे, मी करते. आणि सगळे कडधान्य असं भाजून घेते, थोडं थोडं असं म्हणजे हाताला चटका भाजण्यासारखं एवढं मी भाजून घेते आणि थंड करून घेते. त्याच्यानंतर मी डब्यात भरून ठेवते. रात्रभर तसं ठेवलं तरी चालते, डब्यात भरून ठेवते, कारण की अजिबात आळे वगैरे काही लागत नाही. शेंगदाणे पण तुम्ही तसं करून शकते, जरा बुरशी लागते किंवा काय होते त्याच्यासाठी कसं होते, खा शेंगदाण्याला पण बुरशी लागते आणि आळी पकडते त्याला. तर असं थोडं पण थोडं थोडंसं गरम करून शेंगदाणे ठेवले ना तरी पण अजिबात होत नाही. माझी ही पद्धत आहे, मी अशीच करते. तुम्ही कसं करता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ही पण शेंगदाणे सगळं भाजून घेतले आणि प्लेटमध्ये काढून घेते. आणि आता मी ही कढई आहे ना दुसऱ्या छोट्या गॅसवर भाजायला ठेवते. त्याच्यात अजून शेंगदाणे आहेत थोडंसं, ते पण मी भाजून घेते. सगळे शेंगदाणे असे भाजून घेते. आणि इकडे आहे ना मी छोटी कढईत ना दोडक्याची भाजी करून घेते आणि ते पण मंद आचेवर तसंच ते पण भाजून घेते. आणि इथं दोडक्याची भाजी करून घेते. दोडक्याची भाजी कशी करते तुम्ही नक्की बघा माझी. काल त्याच्यात ना थोडंसं पुरी भाजलेली आणि पापड पण भाजलेले. कार्तिकला अर्जंट खायचं होतं, पटकन दुपारी शाळेतून आला, मला पुरी पाहिजे म्हणून त्याच्यात पुरी भाजलेले तेल आहे तर मी टाकून देत नाही, ते सम कपलं वापरते तसंच. आणि इथं बघा शेंगदाणे असं भाजून घेते हळूहळू, मध्ये मध्ये त्याचा हातच लावून घेते, नाही तर खाली करपते आणि वरती तसंच कच्चं राहते. मग तसं होते, मध्ये मध्ये हात फिरवला की व्यवस्थित होते त्याला. शेंगदाणे भाजते तोपर्यंत इथं ना तेल चांगलं कडकडीत तापलंय. जिऱ्याची फोडणी मारून घेते. त्याच्यानंतर कांदा टमाटर हे टाकून चांगलं ना मंद आचेवर चांगलं भाजून घेते, पूर्ण असं गाळ होईपर्यंत. आणि लवकर शिजवा म्हटलं तर थोडंसं मीठ पण टाकू शकता, मी पण टाकते तसा.
कांदा टमाटर व्यवस्थित चांगलं भाजले, त्याच्यात कच्चापणा सगळा निघून गेला आहे. त्याच्यात ना धना पावडर, लाल मसाला, हळद टाकून आणि लाल ना बेडगी पावडर टाकली मी थोडंसं रंग येण्यासाठी. आणि थोडीशी ना काश्मीरी नाही तर बेडगी दोन्ही एकच आहे, थोडंसं टाकलं ना तर रंग छान येतो आणि तेलकट पण येतं. व्यवस्थित भाजून घेते. त्याच्यानंतर ना मी दोडक्याची भाजी ना पाण्याचं असं डीप करून ठेवलं, तेवढं के किती पण घाण वगैरे असेल ते निघून जाते. दोन तीन पाण्याने धुवून घेते. त्याच्यानंतर मी ना पाण्यात असं डीप करून ठेवते भाजी, काय त्याच्यात जे किटाणू वगैरे असतात सगळं निघून झालं. माझी तशी पद्धत आहे, मी तशीच करते. कोणची पण भाजी मी ना दोन तीन वेळा धुते, त्याच्यानंतर पाण्यात ना जोपर्यंत हे सगळे मसाले भाजत नाही तोपर्यंत पाण्यात डीप करून ठेवते. दोडक्याची भाजी टाकली आणि चांगलं चमच्याने हलवून घेतलं आणि मला लपलपीत पाहिजे म्हणून पाणी टाकून घेतलं आणि थोडंसं मीठ टाकून झाकण लावून वाफेत झाकण लावून ना भाजी आहे ना शिजवायला ठेवते. शेंगदाणे भाजून ठेवले, थंड झाले. आता मी मिक्सरमध्ये वाटून घेते, बारीक पेस्ट करून घेते. सगळे शेंगदाणे आहे ना बारीक पेस्ट करून घेते. आणि बारीक पेस्ट करून झालं की मी प्रत्येक वेळेस तेवढंच घेते, कमी पण घेत नाही जास्त पण घेत नाही. प्रत्येक वेळी मी तेवढंच घेते. तर माझे बरोबर दोन डबे गच्च भरतात, थोडं वरती राहते, एका बाउलमध्ये काढून ठेवते. आणि तसं पण आता ना मी दोडक्याच्या भाजीत ना शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे म्हणून थोडंसं बाजूला काढून ठेवते. बाकी डबे दोन गच्च भरून ठेवून द्यायचे. झालं माझं महिनाभराचं शेंगदाण्याच्या कुटाचं ना टेन्शनच गेलं. आता भाजीभर महिनाभर मस्तपैकी होते. आणि इथं बघ बारीक असं पेस्ट करून घेतले, सगळे असं बारीक पेस्ट करून घेते. बारीक म्हणजे जास्त बारीक पेस्ट पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियममध्ये असं हाताला थोडंसं खडबडीत लागायला पाहिजे, जास्त पण नाही लागायला पाहिजे, कमी पण नाही लागायचं, मीडियममध्ये असं. आणि इथं बघा भाजी सगळी व्यवस्थित तेल सॉरी पाणी आहे ना ते आटलं आहे आणि अजून थोडं आटायला पाहिजे, परत झाकण लावून ठेवून देते. त्याच्यानंतर पूर्ण असं लपलपीत झालं ना, पूर्ण थोडंसं पाणी आटलं की मग वरतून ना मी शेंगदाण्याचं कूट टाकते. आता मी ना चपात्या करून घेते आणि हे आहे ना एका साईडला बारीक गॅसला ना शिजवायला ठेवते. तोपर्यंत इथं मी चपात्या असं सगळं करून घेते. चपाती का तुमच्यावर मी आता शेअर नाही केली. पाणी सगळं आटलं आहे आणि जेवढं मला पाहिजे तेवढं लपलपीत आहे. आता शेंगदाण्याचं कूट टाकलं की पूर्ण असं व्यवस्थित लपलपीत होते. आता मी ना शेंगदाण्याचं कूट टाकते आणि थोडंसं प्लेटमध्ये काढून ठेवलं. ज्या प्लेटमध्ये शेंगदाण्याचं कूट आणि शेंगदाणे होतं ना त्याच प्लेटमध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट काढून ठेवलं, ते टाकलं. इथं बघा चपात्या सगळ्या झाल्या आणि शेवटची एक चपाती होती ती पण आता व्यवस्थित भाजून घेते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आम्ही सगळे आता जेवून घेतो.